जसं की अमोल खताळला, एका शेतकऱ्याच्या मुलाला विखे पाटलांनी आमदार केलाय. सुजय विखे पाटलांनी आणि विखे पाटलांनी दोघंही बापलेकांनी अगदी जीवाचं रान केलंय आणि त्याला आमदार केलाय. का बरं एखादं असं घराणं एखाद्या सर्वसामान्य घरातल्या मुलाला सपोर्ट करत नाही? ज्या पद्धतीमध्ये सुजय विखे अगदी अमोल खताळच्या सोबत अगदी सावलीसारखे होते, एवढ्या मोठ्या बलाढ्य माणसासोबत लढणं सोपी गोष्ट नव्हती, तरी सुद्धा सुजय विखेने हार मानली नाही किंवा असं म्हटलं नाही अमोल खताळ हा गरीबाचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, नको याच्या जागी आपण एखाद्या प्रस्थापिताचा मुलगा उभा करू किंवा प्रस्थापिताचा नातेवाईक उभा करू. का बरं केलं नाही असं एका शेतकऱ्याच्या मुलाला त्यांनी? मग असंच मला काय म्हणायचंय, प्रत्येक पुढाऱ्याने असंच आपल्या कार्यकर्त्याला संधी द्यावी ना, पण करतात का असं? नाही. मी खरं सांगते, म्हणजे विखे पाटलांच्या मुलाच्या बद्दल फार आत्मीयता आणि फार आत्मसन्मान माझ्या मनामध्ये वाढलेला आहे, कारण त्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केले. फार फार आत्मसन्मान वाढला त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये. मला माहिती नव्हतं, खरं सांगते, मला अमोल खताळ हे सर्वसामान्य आहे हे त्यांची मुलाखत बघितल्यानंतर मला कळले. आणि अमोल खताळला सुजय विखे पाटलांनी उभं केलं हेही मला माहिती नव्हतं. मी म्हटलं आपलं असंच नाही का बाबा, असतील ते युतीमधले आहेत, महायुतीमधले म्हटल्यावर तिथल्या भागातले असतील म्हणून ते, मला हा अजिबात त्यांचा अभ्यास नव्हता किंवा मला अजिबात माहिती नव्हती. ज्या वेळेला अमोल खताळची मी मुलाखत बघितली त्यावेळेला अरे बापरे, शेतकऱ्याचा मुलगा आहे हा, याच्या घराण्यातलं कोणी राजकारणामध्ये नाहीये, आणि त्याला आमदार करण्यामध्ये सर्वात मोठा मोलाचा वाटा हा सुजय विखे पाटील आणि त्यांच्या वडिलांचा आहे. क्या बात है. असं प्रत्येक आमदार खासदार का बरं करत नाही की एखादा आपला सुद्धा कट्टर समर्थक आणि कट्टर कार्यकर्ता आपण त्याला सुद्धा करावं? का नाही येते, का करत नाही? जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, काय माहिती का, तरुणाईला सगळ्यात महत्त्वाचं ग्रामीण भागातल्या तरुण मुलांना राजकारणाचं फार वेड आहे, असायलाच हवं. ज्या मुलांमध्ये ती राजकारण करण्याची कला आहे, राजकारणाची किंवा ते गुण तुमच्यामध्ये आहे आणि त्यामुळं गावाला, तालुक्याला, राज्याला, जिल्ह्याला, देशाला जर त्याचा फायदा होत असेल, समाजाला जर त्याचा फायदा होत असेल, तर तुम्ही लोकांनी खरंच राजकारणामध्ये यावं, अगदी यावंच. परंतु काय माहिती का, त्या राजकारणाच्या नादी लागून तुम्ही लोक जे नेत्यांचे गुलाम होता ना ते करू नका. नेत्यांची गुलामगिरी करू नका. तुम्ही इतके स्वतःला वाहून नेताय आणि एक दिवस असा येतोय ना की तुम्ही त्या नेत्यासाठी अगदी मारामाऱ्या, दंगली हे असे तर गुन्हे घेताच, परंतु अगदी कुणाचं तरी मर्डर करता आणि त्यामुळं मग तुमच्या घरच्यांना त्याचे भोग भोगावे लागते. सर्रासपणे हे चालू असतं. मला तुम्ही सांगा, हे सगळं करत असताना तरुण मुलांना माझी विनंती आहे, त्या मुलांनी एकच सांगा मला, हे राजकारणी त्यांच्या मुलांना का बरं राजकारणात आणत नाही लवकर? कसं पूर्णपणे दिल्लीला सेट करून ठेवतात त्यांना, दिल्लीला शिक्षणाला पाठवतात, विदेशात शिक्षणाला पाठवतात. का बरं त्यांची मुलं ते कुठल्या दंगलीतमध्ये नाही आणत ते? का बरं त्यांची मुलं ते कुठल्याही राजकीय कार्यक्रमामध्ये नाही आणत ते, जोपर्यंत त्यांचं शिक्षण पूर्ण होत नाही, जोपर्यंत त्यांची मुलं सेट होत नाही तोपर्यंत. विषय काय असतो माहिती का, तुमच्या बापाला याचं काहीच नॉलेज नसतं, तुमच्या आईला या राजकारणाचं काहीच नॉलेज नसतं, परंतु तुमच्या आई वडिलांनी ज्या वेळेला बाबा तुमचा फोटो राजकारण्यासोबत बघतायत किंवा गावातमध्ये तो राजकारणी आला की कुठे गेला तो अमका, म्हणजे तुमच्या बापाला असं वाटतं अरे माझ्या पोराचं नाव घेतलंय, अगदी साहेबांनी माझ्या पोराला जातीने विचारलं गावातमध्ये आल्यावर. काही घेणं नसतं त्या व्यक्तीला, तो कुठल्याही पक्षाचा असू दे, एवढं लक्षात ठेवा, त्याला काहीच घेणं नसतं. तो फक्त त्याच्या फायद्यासाठी तो त्याला विचारत असतो, कारण त्याला माहिती असतं चार पोरं त्याला सांगणार, ए साहेब आले होते बरं का गावात, नाही तुला विचारलं त्यांनी. एवढ्यासाठी फक्त साहेबांनी तुमचं कौतुक करावं, साहेबांनी तुमचं नाव घ्यावं, साहेबांच्या सोबत तुम्हाला फोटो काढण्यात यावा, साहेबांनी अगदी नाही का, नाही नाही हा माझा फार खंदा समर्थक आहे असं म्हणावं. त्याच्यासाठी जर तुम्ही असं काही करत असाल, मी खरं सांगते तुम्हाला तरुण भावांनो, माझ्या विनंती आहे, नका रे या गोष्टींमध्ये पडू. मला सांगा, आतापर्यंत जी जी मुलं राजकारण्यांसाठी भांडतात, झगडतात, आंदोलनं करतायत, जाळपोळ करतायत, त्या त्या मुलांना मला विचारायचंय की तुमचा साहेब ठीक आहे, तुमचा जामीन घेऊन देत असेल, परंतु काय होतं माहिती का, कालांतराने साहेबच त्या पक्षात राहत नाही, साहेबच उड्या मारतो इकडून तिकडे तिकडून इकडे असा करतो. बरं, साहेबच इकडून तिकडे करत असेल, तुमच्याकडं तो पहिल्यांदा तुमच्यावर केस झाली ना, 100% तुम्हाला जामीन घेऊन देत होतो. नंतरचं काय तुमचं, ती केस तुमच्यावरची क्लोज होती का? वर्षानुवर्ष तुम्हाला कोर्टामध्ये खेटा घालाव्या लागतात, वर्षानुवर्ष तुम्हाला कोर्टामध्ये जावं लागतं आणि त्या कोर्टाच्या त्या केससाठी तुमच्या आईवडिलांना पैसे द्यावे लागतात.
काही मुलांना जीव गमवावे लागतात. मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या फक्त, की नेते मंडळी त्यांची मुलं का नाही उतरवते राजकारणात? राजकारणात उतरवतात ते कधी उतरवतात? ज्या वेळेला तो परिपक्व होतो ना त्यावेळेला, की आता हा वयात आला का, मग जो कार्यकर्ता तुम्ही इतक्या वर्षापासून त्याचा वापर करताय, तुम्हाला का वाटत नाही या कार्यकर्त्याला तिकीट मिळवून द्यावं? ज्या वेळेला तुम्हाला नाही का की बाबा आता मला रिझाईन घ्यायचंय राजकारणापासून किंवा आता तुम्हाला नाही बाबा तुमच्याकडनं होती, त्यावेळेला तुम्ही काय करता? तुमच्या मुलाला उभं करता. बरं, असंही नाही की तुम्ही ज्या ठिकाणी आहात मग त्या ठिकाणी तुम्ही राजीनामा देता नाही किंवा बाजूला होता नाही. तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथं तुम्हीच राहता. परत तुम्ही पाय कुठं पसरता? तालुक्यात, जिल्ह्यात. मग तुम्ही खासदार असाल तर तुमचा मुलगा आमदार, तुम्ही आमदार असाल तर तुमच्या मुलाला खासदारकीचं तिकीट. का तुम्ही असं म्हणत नाही की हा माझा कार्यकर्ता इतका माझ्यासाठी मरमर करतोय ना, मग आता जर मी आमदार आहे ना तर याला मला खासदार करायचं? का नाही करत तुम्ही? करायला हवं ना, का नाही करत? जसं की अमोल खताळला, एका शेतकऱ्याच्या मुलाला विखे पाटलांनी आमदार केलाय. सुजय विखे पाटलांनी आणि विखे पाटलांनी दोघंही बापलेकांनी अगदी जीवाचं रान केलंय आणि त्याला आमदार केलाय. का बरं एखादा असं घराणं एखाद्या सर्वसामान्य घरातल्या मुलाला सपोर्ट करत नाही? ज्या पद्धतीमध्ये सुजय विखे अगदी अमोल खताळच्या सोबत अगदी सावलीसारखे होते, एवढ्या मोठ्या बलाढ्य माणसासोबत लढणं सोपी गोष्ट नव्हती, तरी सुद्धा सुजय विखेने हार मानली नाही किंवा असं म्हटलं नाही अमोल खताळ हा गरीबाचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, नको याच्या जागी आपण एखाद्या प्रस्थापिताचा मुलगा उभा करू किंवा प्रस्थापिताचा नातेवाईक उभा करू. का बरं केलं नाही असं एका शेतकऱ्याच्या मुलाला त्यांनी? मग असंच मला काय म्हणायचंय, प्रत्येक पुढाऱ्याने असंच आपल्या कार्यकर्त्याला संधी द्यावी ना, पण करतात का असं? नाही, अजिबात नाही. ते त्यांचा कुणाचा तरी भाचा, कुणाचा तरी पुतण्या, कुणाचा तरी बहिणीचा मुलगा, कुणाचा तरी भावाचा मुलगा, नाही का? ह्यांना हे कार्यकर्ते दिसत नाही त्यावेळेला. बरं, ज्या वेळेला केस होतात, मला तुम्हाला आणखी एक म्हणायचं, ज्या वेळेला तुम्हाला त्यांना काय आंदोलन करायचं असतं, कुठं काय जाळपोळ करायची असते, कुठं काय करायचं असतं, त्यावेळेला मला या कार्यकर्त्यांना विचारायचंय की बाबा तुम्हाला फोन करून बोलवण्यात येतं, तुम्हाला पेट्रोल देण्यात जातं, तुम्हाला काय 1000 रुपये काय रोज देण्यात येत असेल किंवा प्रेमापोटी तुम्ही तसेही जात असाल, तुम्ही त्यावेळेला त्यांना विचारलं पाहिजे, इथं तुमच्या भावाचा मुलगा नाही हो, इथं तुमच्या बहिणीचा मुलगा नाही, तुमचे नातेवाईक कुणीच नाहीये, तुम्ही विचारता का त्यांना? विचारा ना त्यांना, का आणत नाही ते त्यांच्या भावाचा मुलगा, त्यांचे नातेवाईक का नाही आणत त्या आंदोलनामध्ये, तुम्हालाच का अडकवतात? ह्याचा विचार केलाय का तुम्ही लोकांनी कधी? का तुम्हालाच अडकवण्यात येतं?
मी खरं सांगते, म्हणजे विखे पाटलांच्या मुलाच्या बद्दल फार आत्मीयता आणि फार आत्मसन्मान माझ्या मनामध्ये वाढलेला आहे, कारण त्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केले. फार फार आत्मसन्मान वाढला त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये. मला माहिती नव्हतं, खरं सांगते, मला अमोल खताळ हे सर्वसामान्य आहे हे त्यांची मुलाखत बघितल्यानंतर मला कळले. आणि अमोल खताळला सुजय विखे पाटलांनी उभं केलं हेही मला माहिती नव्हतं. मी म्हटलं आपलं असंच नाही का बाबा, असतील ते युतीमधले आहेत, महायुतीमधले म्हटल्यावर तिथल्या भागातले असतील म्हणून ते, मला हा अजिबात त्यांचा अभ्यास नव्हता किंवा मला अजिबात माहिती नव्हती. ज्या वेळेला अमोल खताळची मी मुलाखत बघितली त्यावेळेला अरे बापरे, शेतकऱ्याचा मुलगा आहे हा, याच्या घराण्यातलं कोणी राजकारणामध्ये नाहीये आणि त्याला आमदार करण्यामध्ये सर्वात मोठा मोलाचा वाटा हा सुजय विखे पाटील आणि त्यांच्या वडिलांचा आहे. क्या बात है. असं प्रत्येक आमदार खासदार का बरं करत नाही की एखादा आपला सुद्धा कट्टर समर्थक आणि कट्टर कार्यकर्ता आपण त्याला सुद्धा करावं, का नाही येते, का करत नाही? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं मला तरुणांना सांगायचंय की स्वतःला सावरा, स्वतःला आवरा, या नेत्यांच्या मागं पळणं सोडून द्या. आपलं घर बघा. राजकारणात नक्कीच आपण स्वतःच्या जीवावर या, कुणाच्या मागं पळू नका, कुणाच्या सतरंजा उचलू नका आणि कुणीतरी सांगेल त्या पद्धतीमध्ये अजिबातच वागू नका, कारण तुमचं घर हे नेते मंडळी चालवत नाही. तुमचं घर, तुमचा बाप, तुमची आई शेतामध्ये राब राब राबती त्यावेळेला तुमचं घर चालतंय. त्यामुळं सोडून द्या हा विषय. आणि खरं माझी विनंती आहे की तुम्ही राजकारणात यावंच, तुम्ही ग्रुप तयार करा तुमचे तुमचे स्पेशल. कुठल्याही राजकारण्याने तुमचा वापर केला नाही पाहिजे, तुम्ही त्या राजकारण्याचा वापर करून घ्या. हा, कुठल्याच नेत्याने, कुठल्याच समाजाच्या नेत्याने मुलांचा वापर करू नये, मुलांनी मात्र त्यांचा नक्की वापर करावा, विनंती करेल मी. त्यामुळं मला वाटलं कुठेतरी आता ह्याच्यावर बोलावं. जे चाललंय ते फार वाईट चाललंय. जातीय वळण देऊन कुठल्याही गोष्टीला दंगली घडवण्याचं काम चालू आहे. हे थांबायला हवं कुठेतरी, हे थांबायला हवं, कारण याच्यामध्ये तरुणाई भरकटत चालली आहे आणि तरुण मुलांचा जास्त ऱ्हास होत चाललाय, एवढं लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये प्रस्थापितांचं काहीही चाललं नाही. त्यांनी अगदी विदेशात मध्ये त्यांनी प्रॉपर्ट्या कमावून ठेवल्या की इथं जर झालंच असं काय की बाबा आता काय त्यांचा मुलगा त्या योग्य नाहीये की तो नाही त्या पात्रतेचा, किंवा त्याला जर नाहीच समाजाने स्वीकारलं, त्याला नाहीच आमदार खासदार त्याला केलं, तर ते विदेशात पाठवतील कंपन्या. ज्या कंपन्या आहे ना त्या कंपन्या त्यांच्या विदेशात आहेत, त्यांची मुलं तिथं जातील. तुमचं काय? तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जायचं तरी तुमचं आहे का नियोजन, किंवा तुम्ही जाऊ शकता का? तर नाही. मग का तुम्ही आमदार खासदारांच्या इशाऱ्यावरून असताय किंवा प्रस्थापितांच्या इशाऱ्यावरून असताय? नका करू असं. ही लोक कुणाला मोठं होऊ देणार नाहीत, लक्षात घ्या. कुणालाही मोठं होऊ देणार नाहीत ही लोक. इतकं तुम्ही रात्रंदिवस त्या नेत्याच्या मागे पळताना तरी तुम्हाला जर तुमचं मंत्रालयात कुठं काही काम असेल किंवा शासकीय अधिकारी कार्यालयात काम असेल, तुम्ही मला सांगा, तुम्हाला तुमची हिंमत आहे का त्या आमदाराला फोन करायची आणि म्हणायचं की मी तुमच्यासाठी इतकं काम केलंय, आता माझं इथं काम आहे आणि तुम्ही बघा ते? नाही, तुमचा फोन तो उचलणारच नाही त्यावेळेला. मुळात मध्ये लयच तुम्ही प्रयत्न केले, फार फार तर त्याच्या पीए पर्यंत पोहोचाल, आणि पीए पण काय म्हणेल, अरे ते तुझा पेपर कमी ना, तुझ्याकडे हे कमी ना, मग ते काय असेल त्यांचं करावंच लागेल ना. तुमच्या तिथं त्रुटी काढल्या जातात ज्या वेळेला तुम्हाला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असतो. शेतकरी असेल, ग्रामीण भागातले जास्त मुलं असतात, आणि मग तुझी ती योजना जर तुला नाही का त्याचा जर तुला लाभ घ्यायचा असेल तर ते म्हणतात काय देऊन टाक त्यांना, जाऊ द्या रे. हे कोण सांगतं मग? त्याच आमदाराचा पीए. त्यामुळं नाही हो, या मला म्हणायचं त्या पोरांना की नका ह्यांच्या मागं पळूच नका, अजिबात पळू नका, विनंती करेल तुम्हाला मी. बाकी काय तुम्ही बघा, परंतु माझा एक शब्द लक्षात ठेवा, हे आमदार खासदार जे आहेत ना हे तुमचं घर चालवत नाही, तुमचं घर तुम्हाला चालवावं लागतं, एवढीच विनंती करेल. चला हरकत नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. संध्याकाळी पुन्हा तुमच्या समोर येईल, तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे रजा घेते.